सगळा कांदा शेतात तीन एकर होता त्याला खर्च सगळा मिळून ऐंशी नव्वद हजारापर्यंत झाला खत बी बियाणं लावणं मजुरी सगळं त्याला फवारणी आणि त्या कांद्यावर खूप अपेक्षा ठेवलेल्या आम्ही पण पाऊस असा अवकाळी पाऊस येईन आम्हाला पण नव्हतं माहिती सगळा शेतातच कांदा होता शेताच्या बाहेर काढला तरी तो पाण्यातच आहे आता आम्ही नेमकं पुढचा खर्च कसा करायचा परत आता उद्याच्याला पेरणी आली जवळ त्याचं बी बी कुठून आणणार काय करणार सगळं सगळं बंद झाल्यासारखे झालेत आम्हाला रस्ते आमचा सगळा कांदा अक्षरशः आमची पाच महिन्याची महिना सगळी पाण्यामध्ये आहे त्याला आता आम्ही बोलून बोलणार तरी काय आमची सरकारला एकच विनंती आहे की आमच्या कांद्याची आम्हाला परिस्थिती बघण्यासारखी सुद्धा नाही आज पाच दिवस झालं पाऊस येतोय हो त्या पावसामध्ये अक्षरशः पाच दिवस झालं आम्ही सारखे थंडी का काजवळ आली शाळा भरण्याची वेळ झाली मुलीला मुलीची शाळेची फी भरायची होती मुलगी मुलं सारखी रडता येतात आता आमच्या शाळेची फी कुडून भरणार आमची तर अपेक्षा होती की आम्ही कांदे विकून त्यांची फी भरूत हे करूत पण आता सगळे कांदेच माते रानात माती माती झालीये तर त्याचे नेमकं कर पैसे तरी कसे येणारे त्याला भाव तरी कोण देणार आहे कोणी घेणार नाहीये सगळ्या कांद्यांची आता अक्षरशः डोळ्यासमोर माती झालेली आहे शेतातल्या कांद्यांचा सारा चिखल झाला जा, चिखल झाला दोन ते चार वर्षाची पाच वर्षाची मुलगी सुद्धा आमच्यासोबत चिखलात पावसात आमच्यासोबत कांदे गोळा करते ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च झाला आमच्या थोडी अपेक्षा आहे की खर्च निघून आम्हाला थोडेफार फरक होईना पैसे मिळतील पण आता आम्हाला पैसे पण नाही आणि नेम खर्चसुद्धा नाही निघणार त्या कांद्यामध्ये आमची सरकारकडे एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या कांद्यांचा काहीतरी ही फायदा हो अशी काहीतरी थोडी मदत मिळावी एवढीच ही करते अपेक्षा करते मी सरकारकडे आणि एवढंच की ही जे बोलते ते शब्द त्यांच्यापर्यंत पोहोचता पोहोच पोस्त होय हे एक अजून आज, एक अपेक्षा धरते